नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. काल एक ओपनचे मैदान पार पडले नागाचे कुमठे येथे आणि या मैदानावर मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर व माणिक यांचा दुसरा क्रमांक आलेला आहे. मागील वर्षी शेवाळे आबा यांचा बावऱ्या आणि बकासूर यांना याच मैदानावर प्रथम क्रमांक मिळालेला होता. परंतु याच वर्षी याच मैदानावर माणिक आणि बकासूरला दुसरा क्रमांक मिळालेला आहे. तर प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले शंभू व पिस्टन. तर मित्रांनो, एक आजसुद्धा मैदान होणार होते पुरंदावडे येथे, सदाशिवनगर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. या मैदानावर 200 रुपयाची प्रवेश फी होती, परंतु या मैदानाची तारीख पुढे ढकलण्यात आलेली आहे. त्याचबरोबर 20 तारखेला एक मैदान होणार होते, त्या मैदानाचीही तारीख पुढे ढकलण्यात आलेली आहे आणि 21 तारखेला एक ओपनचे मैदान होणार आहे. या मैदानावर बकासूर आपणास दिसणार आहे आणि 21 तारखेच्या अगोदर जर एखादे मैदान ओपन झाले, एखादे मैदान जाहीर झाले, तर त्याही मैदानावर बकासूर आपणास दिसणार आहे. तर मित्रांनो, मोहिल शेठ धुमाळ यांनी एक पुन्हा नवीन खरेदी केली आहे. ती साम्राज्य म्हणून या वासराचे नाव ठेवलेले आहे आणि सुरुवातीला त्याला मैदानावर हकलण्यात आले आणि नंतर त्याची खरेदी केलेली आहे. खरेदी सांगण्यात येत आहे 6,30,000ची ही खरेदी आहे. तर बकासूरच्या दावणीला पुन्हा एकदा एक नवीन वासराची भर पडलेली आहे आणि या अगोदरच 5-6 बैल तर बकासूरच्या दावणीला आहेतच. त्यामध्ये आता पुन्हा एकदा मोहिल शेठ धुमाळ यांनी या वासराची खरेदी केलेली आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. आता पाहूया 21 तारखेच्या अगोदर जर एखादे मैदान झाले तर त्या मैदानावर बकासूर येणार असे मोहिल शेठ धुमाळ यांनी सांगितलेले आहे आणि आपणाससुद्धा व्हिडिओद्वारे तसे कळवण्यात येईल. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी.